गौणखनिज स्वामित्व वसुलीची प्रकरणे प्रलंबित ठेवू नयेत, तसेच पांदण रस्ते मुक्त करून शेतकऱ्यांना सहज मार्ग उपलब्ध करून द्यावेत, असं स्पष्ट निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयात महसूल नोंदणी व मुद्रांक तसेच भूमी अभिलेख विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नाशिकचे जिल्हाधिकारी डॉक्टर जलज शर्मा, अहिल्यानगरचे डॉक्टर पंकज आशिया, जळगावचे आयुष प्रसाद, धुळेचे जितेंद्र पापळकर आणि नंदुरबारच्या मिताली सेठी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान निफाड तालुक्यातील दोन लाभार्थ्यांना वाळूच्या मोफत पासचं वाटप करण्यात आलं. तसेच शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांचा सत्कार करण्यात आला. सत्कार झालेल्या अधिकाऱ्यांचे अमळनेरचे नितीन मुंडवारे, शिरपूरचे शरद मंडलिक, दिंडोरीचे अप्पासाहेब शिंदे, जामनेरचे तहसीलदार नानासाहेब आगळे, राहत्याचे अमोल मोरे आणि शिरपूरचे महेंद्र माळी यांचा समावेश होता. मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आहे. त्यासाठी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत सेवा पोहोचविणे हे आपले उद्दिष्ट असले पाहिजे. घरकुलांसाठी वाळू उपलब्ध व्हावी यासाठी जिल्ह्यातील नदी नाल्यांचं सर्वेक्षण करून एम सँडच्या वापरालाही प्रोत्साहन द्यावे, असेही ते म्हणाले. नोंदणी व मुद्रांक विभागाच्या बैठकीत दस्त नोंदणी अधिक सुलभ करण्यावर भर देण्यात आला. नागरिकांसाठी एक जिल्हा एक नोंदणी संकल्पनेची प्रभावी अंमलबजावणी आणि जनजागृतीचे निर्देश देण्यात आले. या विभागातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल जळगाव, सिन्नर आणि इतर ठिकाणच्या दुय्यम निबंधकांचेही सत्कार करण्यात आले. भूमी अभिलेख विभागाच्या आढाव्यात तक्रारमुक्त विभाग निर्मितीवर भर देण्याचे निर्देश देण्यात आले. या विभागातील उल्लेखनीय कर्मचाऱ्यांचे जामनेरच्या शीतल लेकुरवाळे, नाशिकच्या नंदा बहिरम आणि साक्रीचे कुंदन परदेशी यांचा सत्कार करण्यात आला. विकसित महाराष्ट्रासाठी प्रशासन सज्ज आहे आणि सर्व अधिकाऱ्यांनी एकसंघ कार्य करणे आवश्यक आहे, असं मंत्री बावनकुळे यांनी ठामपणे सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.